नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण detox water कसं बनवायचं ते बघणार आहे. गरमीचा सीझन भरपूर वाढला आहे, मध्ये आपल्याला पोटाला थंडक मिळण्यासाठी थोडं आपण डिटॉक्स वॉटरची रेसिपी बनवणार आहे. इन्स्टंट आणि फटाफट आणि एकदम सोपी अशी रेसिपी आहे, आपल्या घरच्याच सर्व साहित्यांपासून बनते. चला तर मग डिटॉक्स वॉटरची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. गरमीसाठी आपल्याला थंडाई देण्यासाठी आपण हे पाणी बनवतोय. हे मडकं घेतलंय छोटंसं, मी मातीचं मडकं आहे, त्यात पाणी ओतलंय, ते छान गार होणार आहे. आपण रात्रभर त्यात हे पुदिन्याची 7 ते 8 पानं घेतलीत मी, ती टाकते तोडून. लिंबू घेतलं एक, ते लिंबू आपल्याला असं मधी कापून घ्यायचं आहे. असे याचे गोल आपल्याला स्लाइस कापायचे पातळ पातळ. हे स्लाइस आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत पाण्यामध्ये आणि हे आपल्याला रात्रभर पाणी झाकून ठेवायचं आहे आणि सकाळी हे आपल्याला गाळून पाणी प्यायचं आहे. हे पाणी आपल्या पोटाला थंडाई देते. असं सर्व मिक्स करून ठेवणार आहे मी. तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही काचेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवलात तरी चालेल, नाहीतर तुमचं जे पाणी प्यायचं भांडं आहे ज्यात तुम्ही पाणी तुमचं बॉईल करून वगैरे ठेवता त्याच्यामध्ये हे टाकायचं आपल्याला पुदिन्याची पानं आणि लिंबाचे स्लाईस, आणि जेव्हा प्यायचं असेल तेव्हा गाळून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण झाकून ठेवायचं आहे रात्रभर आणि मग सकाळी याला गाळून घ्यायचं आहे. पुदिना आणि लिंबू घालून आपलं डिटॉक्स वॉटरची रेसिपी रेडी आहे. कलर याचा दिसत नसला तरी हे चवीला खूप छान लागतंय पुदिना आणि लिंबूच्या टेस्टमुळे. नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.